नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचं योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. संदर्भात आनंदाची बातमी नवीन आलेली आहे. योजनेमध्ये एकदम अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, तिसरा हप्ता फिक्स करण्यात झालेला आहे, त्याची तारीखसुद्धा आलेली आहे. तो तिसरा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहेत? बहुतेक महिलांना पहिले 3000 मिळालेले आहेत, त्यांना 1500 रुपये मिळणार आहे. ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. एक महत्त्वाची बातमी म्हणजे 42 लाख महिलांना पैसे मिळणार नाहीत. महिला अशा आहेत की त्यांना पैसे मिळणार नाहीत. त्यामध्ये 42 लाख महिला त्यांनासुद्धा पैसे मिळणार नाहीत. आणि त्या 42 लाख महिलांमध्ये तुम्ही आहे का? पद्धतीने तुम्हाला चेक करता येईल की आपल्याला पैसे मिळेल की नाही, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहोत. पुढची महत्त्वाची बातमी बघा, थेट तुरुंगात टाकू असा सीएमचा इशारा. बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इशारा दिलेला आहे, थेट तुरुंगात टाकल्या जाणार आहेत. योजनेत गैरप्रकार करणार आहेत त्या व्यक्तींना थेट तुरुंगात टाकण्याचा इशारा सीएम शिंदे यांनी दिलेला आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. व माता बहिणींना एक सूचना आहे की तुम्ही जर या व्हिडिओला नवीन बघत असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. योजनेमध्ये सर्वात आनंदाची बातमी म्हणजे तिसरा हप्ता फिक्स झालेला आहे. या संदर्भातील माहिती आपण एक एक करून पाहूया. तर तुरुंगात टाकू सीएमचा इशारा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक एक करून आपण सर्व बातम्या बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघूया. बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण येथे आहोत. तर बघा, गर्दी जमवण्याची जबाबदारी तहसीलदारावर आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 14 सप्टेंबरला सोलापुरात. त्या बहिणींना कार्यक्रमास आणण्यासाठी 400 बसगाड्या कार्यक्रम आहे, ते पण आपण पाहूया आणि तुम्हाला 14 तारखेला पैसे मिळतील का ते पण आपण यामध्ये पाहूया. महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम आता 14 सप्टेंबरला सोलापुरातील होम मैदानात होणार आहे असल्याचे निश्चित झालेले आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य मंत्री, प्रशिक्षण उद्योजकासह अन्य शासकीय योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील वचनपूर्ती सोहळा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची उपस्थिती लाभार्थ्यांची असावी अशी जबाबदारी प्रशासनाकडे देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसह अन्य शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांना या कार्यक्रमात आणण्यात येणार आहे. जिल्ह्यातील विविध तालुक्यातून लाभार्थ्यांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या 40 गाड्या भाड्याने घेतल्या जाणार आहेत. जिल्ह्यातील तहसीलदारांना किमान 5000 लाभार्थ्यांना आणण्याची जबाबदारी शासनाकडे दिलेली आहे. तहसीलदारांना 2 ते 3 हजार लाभार्थी आणण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. बघा, बार्शी, माळशिरस, मंगळवेढा, सांगोली, करमाळा, पंढरपूर, माढा येथील तहसीलदारकडे 2 ते 3 हजार लाभार्थी आणण्याची जबाबदारी दिलेली आहे. तर सर्व माता बहिणींनी आम्हाला तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पैसे मिळाले की नाही हे आम्हाला जरूर कळवा. पाहू शकता की हा कार्यक्रम 14 सप्टेंबरला आयोजित केलेला आहे, म्हणजे 14 सप्टेंबरपर्यंत पैसे मिळणार. ज्या कोणी माता बहिणींना पैसे मिळाले नाहीत त्यांना 14 सप्टेंबरपर्यंत 4500 रुपये मिळणार आहे. 14 सप्टेंबरला मिळणार नाही तर त्याच्या अगोदरसुद्धा मिळू शकतात. 14 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे मिळेल. ज्यांनी कोणी लाडक्या बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे पैसे मिळणार आहेत. जवळपास 40,000 महिलांना कार्यक्रमासाठी आणण्यासाठी ही शासनाची जबाबदारी दिलेली आहे. 14 सप्टेंबर तारीख लक्षात घ्या, त्याच्या पहिलेसुद्धा तुम्हाला पैसे येऊ शकतात. ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी असते, तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा.